नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
मालेगाव येथे दिव्यांग विद्यार्थी करिता संसाधन कक्षाची निर्मिती. मिशन आत्मनिर्भर अंतर्गत माननीय दादासाहेब भुसे शालेय शिक्षण मंत्री महोदय यांनी भेट दिली असता संसाधन कक्षाची निर्मिती, त्याचे व्यवस्थापन तसेच विशेष शिक्षकांचे थेरपी सेवा देण्याच्या कामाबद्दल समाधान व्यक्त केले. तसेच माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी आशिमा मित्तल मॅडम, जिल्हा परिषद नाशिक, माननीय शिक्षणाधिकारी कनोज साहेब, माननीय धनंजय कोळी उपशिक्षणाधिकारी साहेब यांनी भेट दिली. यावेळी गट विकास अधिकारी माननीय साबळे साहेब, माननीय गटशिक्षणाधिकारी निलेश पाटील साहेब, गटाचे गट समन्वयक माननीय विशाल धांडे साहेब, माननीय घोंगडे साहेब, निकम साहेब, पटेल साहेब यांच्या मार्गदर्शनाने समावेशित शिक्षण उपक्रमात सहभागी असलेले विशेष शिक्षक, काळजीवाहक, 9 दिव्यांग विद्यार्थी, पालक उपस्थित होते. उपस्थित लाभार्थी विद्यार्थ्यांना फिजिओथेरपी, स्पीचथेरपी, ऑक्युपेशनल थेरपी, वर्तन सुधार तसेच उपचारात्मक सराव वर्गाद्वारे विविध कृतीद्वारे विद्यार्थ्यांचे संख्याज्ञान व भाषा विकासाच्या विविध कृती व पालक अभिप्राय मांडण्यात आला. संसाधन कक्षाची निर्मिती, रचना, त्याचप्रमाणे प्रत्येक दिव्यांग विद्यार्थीनिहाय आवश्यक साहित्य मांडणी याबाबत सविस्तर माहिती व चर्चा केली. माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी संसाधन कक्षाबाबत समाधान व्यक्त केले. तसेच पालकांशी चर्चा करून पालकांच्या समस्या जाणून घेतल्या. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मालेगाव रोल मॉडेल बनवण्याबाबत सूचित करण्यात आले. माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी तसेच दिव्यांग विद्यार्थी यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. सर्व विशेष शिक्षकांशी चर्चा व पालक मार्गदर्शन केले. उपस्थित विशेष शिक्षक संतोष भांड, चेतन पवार, योगेश कोठावदे, गोवर्धन भोये, स्वाती थोरात, दीपाली गढरी, साबिहा अहमद, जोशना देशमुख, रुपाली खामकर कौतुक करण्यात आले. तसेच त्यांचे मनोबल वाढून अशाच पद्धतीने थेरपी सेंटर चालू असावे याबाबत मार्गदर्शन केले. नाशिक जिल्हा प्रतिनिधी गोविंद ठाकरेची रिपोर्ट.